मित्रांनो नमस्कार. आज आपली नवीन रेसिपी आहे चिकनचे पकोडे. म्हणजेच तुम्हाला माहीत असेल तुम्ही काय त्याला संबोधता, chikan sixty five. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. मित्रांनो, तर आपण चिकन पकोड्यासाठी घेतलेलं आहे अर्धा किलो चिकन. तर सर्वात आधी आपण हे चिकन साफ करून घेऊया, म्हणजेच धुवून घेऊया. तर मित्रांनो बघू शकता आपलं चिकन हे स्वच्छ धुवून झालेलं. तर मित्रांनो बघू शकता आपण chikan sixty five बनवण्यासाठी आता हे मसाले वापरणार आहोत. आता हा मसाला आहे चिकन सिक्स्टी फाईव्हचा. त्या त्यानुसार आपल्याला हळद व चवीनुसार मीठ. आणि मित्रांनो मी मला झणझणीत सिक्स्टी फाईव्ह बनवण्यासाठी मी घरगुती मसाला ॲड केलेला आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर हा मसाला तुम्ही नाही टाकला तरी चालेल, किंवा तुम्हाला जर गरज वाटली तर थोडाफार चालू शकतो. हे जा जास्त नाही, परंतु एक चमच मसाला घ्यायचा, जास्त नाही मित्रांनो. आणि हे आलं नस लसणाची पेस्ट आहे. तर मित्रांनो एवढा मसाले आपण ह्या चिकनला आता लावून घेऊया. मित्रांनो आता हे सगळं मसाला आपण एकत्र करून चिकनमध्ये सगळं हे करायचं आहे, आपण लावून घ्यायचं आहे. सर्व चिकनला मिक्स करून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये चिकन सगळं. बघू शकता अशा पद्धतीनं मस्त असं तळा पकोडे म्हणजे तळायच्या आधीच मित्रांनो खमंग वास सुटलेला आहे. सगळे म मसाले एकत्र केल्यामुळे छान असा वास सुटलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता मसाला पूर्ण चिकनला आपण लावून झालेला आहे. आता हे कमीत कमी मिश्रण दहा ते पंधरा मिनटं, जास्तीत जास्त पंधरा मिनटं ठेवायचं, जेणेकरून पूर्ण मसाल्याचा जे द हे आहे ते सगळं एकत्र होण्यासाठी. तेवढ्यापर्यंत आपण कढईमध्ये तेल गरम करून घेऊया. ठीक आहे मित्रांनो, चला आपलं तेलही गरम झालेलं आहे आणि आपले पंधरा मिनटं होऊन गेलेले आहेत. आपण बघू शकता चिकन एकदम मस्त झा असं मसाल्यात मिक्स झालेलं आहे. तर त्याचा एक एक पीस आपण तेलामध्ये मित्रांनो तळण्यासाठी तयार आहे, तर तेलामध्ये तो सोडूया एक एक पीस चिकनचा. मित्रांनो बघू शकता आपण आता तेलामध्ये हे चिकनचे पीस फ्राय होण्यासाठी किंवा तळण्यासाठी आपण ठेवलेले आहेत. आता हे छान असं मंद आचेवरती गॅस करायचा आहे आणि त्याच्यानंतर हे पीस आपण बघू शकता अशा पद्धतीनं तळले जात आहे मित्रांनो. खुसखुशीत आणि छान असे खमंग होईपर्यंत मित्रांनो आपल्याला ते तळायचे आहेत. थोडासा कलर चेंज होत जाईल याचा.
सगळे पीस एकदा पुन्हा एकदा आपण पलटी करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपण हलवून घ्यायचे ते, जेणेकरून ते खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची फक्त. आता पुन्हा एकदा सगळे पीस हलवून घ्यायचे आहेत. आणि मित्रांनो, गॅस हा मीडियम म्हणजे संथ गतीने ठेवायचा आहे, जास्त गॅस पण वाढवायचा नाही, कारण ते करपण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं मंद आचेवरती आपल्याला जे पकोडे आहेत किचनचे चिकनचे ते शिजवायचे. मित्रांनो बघू शकता आपले चिकन चिकन पकोडे हे रेडी पोझिशनमध्ये आहेत, म्हणजे तयार झालेले आहेत. तर आपण आता ह्याला तेलामधून बाजूला करूया, काढून घेऊया डिशमध्ये. मित्रांनो अशा पद्धतीनं दुस नंतरचे पण पीस राहिलेले आपण तळून घेतलेले आहेत, बघू शकता. आता या यांनासुद्धा आपण काढून घेऊन डिशमध्ये ठेवूया. मित्रांनो बघू शकता आपले chikan sixty five म्हणजे चिकनचे पकोडे हे आपले डिश तयार आहे. तर मित्रांनो ही डिश आपण शेजवान चटणी किंवा टोमॅटो सॉस याच्यासोबतसुद्धा खाऊ शकता. मित्रांनो बघू शकता अशा पद्धतीने आपली ही रेसिपी तयार झालेली आहे, एकदम छान आणि खुसखुशीत. तर ठीक आहे, चला मित्रांनो आपण भेटूया आता नेक्स्ट रेसि रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला आपल्या फॉलो करून एक सबस्क्रायबरचं बटन दाबून मला आणखीन रेसिपी बनवण्यासाठी प्रोत्साहित करा. व माझी ही आज बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. व ही रेसिपी मित्रांनो तुम्हाला आवडली असल्यास इतरही तुमच्या मित्रमैत्रिणींना व नातेवाईकांना शेअर करा व त्यांनाही पाहावयास सांगा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओत.